हॅलो मित्रांनो, welcome to RLC Academy and SSC Adda Academy. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ असेल तो स्पेशली ITI आणि Polytechnic झालेल्या विद्यार्थ्यांकरिता, कारण की एका डिपार्टमेंटमध्ये काही NMDCमध्ये त्यांच्याकरिता सर्वात मोठी एक नोटिफिकेशन आलेली आहे. आणि एक गोष्ट नक्की लक्षात घ्या आजच्या व्हिडिओमध्ये की ही नोटिफिकेशन आल्यानंतरही बरेचसे विद्यार्थी या डिपार्टमेंटकडे फॉर्म भरत नाही. सो सर्वांनी हा व्हिडिओ बघा, तुम्हाला क्लिअर मी इन्फॉर्मेशन देतोय की कुठली पोस्ट आहे, कुठल्या एक्झामकरता तुम्ही अप्लाय करणार आहात, ती एक्झाम नेमकी काय आहे, ती नोटिफिकेशन नेमकं काय आहे. चला तर मग मित्रांनो, सो एक नोटिफिकेशन आलेली आहे मित्रांनो. डिपार्टमेंटचं नाव आहे NMDC. NMDCचा अर्थ सरळ सरळ होतो नॅशनल मिनरल्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. यामध्ये एक जागा ओपन झालेल्या आहेत फॉर ITI आणि Polytechnic झालेल्या विद्यार्थ्यांकरिता आणि साधारणतः 995 जागेची ही नोटिफिकेशन आहे. यामध्ये साधारणतः तुमची सॅलरी जी राहणार आहे ती 35,400ची तुमची सॅलरी असेल आणि ITI Polytechnic विद्यार्थ्यांकरिता हा फॉर्म असेल. सोबतच त्याची लास्ट तारीख ही 14 जून असेल. 14 जूनपर्यंत अजूनही फॉर्म भरणं चालू आहे, तुम्ही सर्वजण भरू शकता. सो मित्रांनो, चला मग आता बघूया एक्झॅक्टली नोटिफिकेशन काय आहे. NMDCमध्ये आलेली ही नोटिफिकेशन आहे. यामध्ये सरळ सरळ आपण बघू शकतो की यामध्ये जी नोटिफिकेशन ओपन झाली आहे ती NMDC डिपार्टमेंटकरिता ओपन झालेली आहे. आणि यामध्ये जर आपण ऑब्झर्व करतो म्हटलं, साधारण तुम्ही नवरत्न महारत्न कंपनीज अशा काही गोष्टी ऐकल्या असतील तर तेव्हा तुम्ही NMDCचं नाव नक्की ऐकलेलं असेल. सो NMDCमध्ये जर आपण पाहतो म्हटलं, ही एक नवरत्न कंपनीज येते पब्लिक सेक्टरमध्ये आणि यामध्ये एक फार चांगल्या पगाराचे चांगले जॉब्स दिले जातात. यावरती बघूया आपण, यामध्ये जे नोटिफिकेशनमध्ये जागा आलेल्या आहेत त्या जागा आहे फील्ड अटेंडंट ट्रेनिंग 151, maintenance assistant electrical, maintenance assistant mechanical, त्यानंतर तुम्हाला दिसतं इलेक्ट्रिशियन ग्रेड 2. या सर्वच पोस्टकरिता टोटल 995 जागेकरिता ही नोटिफिकेशन आली आहे. तुम्ही हे नोटिफिकेशन बघू शकता आणि यावरती अप्लाय करू शकता जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर. साधारणतः अशा पद्धतीच्या पोस्ट असतात, field attendant, maintenance assistant training या सर्व पोस्टकरिता वेगवेगळं क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला ITI pass, 10वी पास, ITIमध्ये तुमची ब्रांच, तुम्ही जेव्हा फॉर्म भरते वेळेस जाल तेव्हा तुम्हाला ते ऑप्शन सर्व मिळून जातील आणि त्या वेळी तुम्ही तो फॉर्म फिल करू शकता. सो त्याबद्दलची हे सर्व माहिती इथे अवेलेबल आहे. याकरता फॉर्म भरते वेळेस जे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे त्यामध्ये तुमचा फोटोग्राफ, सिग्नेचर, एज प्रूफ सर्टिफिकेटकरिता आपण बोर्ड सर्टिफिकेट लावतो आपलं 10व्या वर्गाचं, त्यावरती सुद्धा आपलं जमून जातो. एज्युकेशनल सर्टिफिकेट असेल, कॅटेगरी सर्टिफिकेट जे आहे ते आपल्याला लावावं लागतात. NOC, कधी जर एखादा जॉब करत आहात, काही NOC objection असेल तर NOC सर्टिफिकेटसुद्धा लागेल. त्या पद्धतीनं आपण हा सर्व फॉर्म अप्लाय करू शकतो. साधारणतः या फॉर्मला भरण्याकरिता मिनिमम 18 वर्ष पूर्ण लागतात आणि मॅक्झिमम एज ही 30 वर्ष आहे. OBC non क्रिमिनलवाल्यांना 3 वर्ष अजून एक्सटेन्शन, सो 33पर्यंत OBC non criminal भरू शकतात आणि 35पर्यंत SC ST कॅटेगरीचे मुलं अप्लाय करू शकतात. याकरिता UR, EWS आणि OBC यांच्याकरिता 150 रुपये याचे चार्जेस असेल, फी असेल आणि SC ST PWD आणि एक्स सर्व्हिसमॅनकरिता नील चार्जेस आहे. सो काहीच चार्जेस नसेल. सो साधारणतः UR, EWS आणि OBC यांच्याकरिता 150 रुपये चार्ज, हे सुद्धा लक्षात असू द्या.
याची जी सिलेक्शन प्रोसिजर आहे ती फार सोपी आहे. जसं सांगितल्याप्रमाणे एक सिंगल एक्झामिनेशन, एक पेपर जो OMR sheet base किंवा CBT base, computer base, साधारणतः CBT बेस्डच तो कंडक्ट केला जाईल. तो CBT base एक तुमचा ऑब्जेक्टिव्ह पेपर असेल, ज्या पेपरच्या बेसवरती तुमचं सिलेक्शन होईल. त्यानंतर जसं फिजिकल ॲबिलिटी टेस्ट किंवा ट्रेड टेस्ट जो एक पॅरलली प्रोसिजरचा पार्ट असेल, नंतर मेन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. परंतु सिलेक्शनसाठी सर्वात मेन असलेली गोष्ट म्हणजे काय, तर तुमचा CBT paper. तो पेपर फार क्लिअर पद्धतीने तुम्ही क्लिअर करायला हवा. त्यानंतर यामध्ये जे सिलेबस राहणार आहे, नॉर्मली पेपर पॅटर्न जो NMDC field engineer examination राहतील काही पोस्ट, त्यांच्याकरिता जो सरळ पेपर आहे जनरल नॉलेज 70 मार्काकरिता आणि numerical ability and reasoning, math आणि रिझनिंग 30 असा 100 मार्काचा पेपर असेल. आणि बाकी जितकेही आपण वरती पोस्ट पाहिल्या त्या सर्वमध्ये सब्जेक्ट नॉलेज जे तुमची टेक्निकलची ब्रांच आहे, मग ITIमध्ये वेल्डर असो, इलेक्ट्रिशियन असो, फिटर असो, त्यांचा सिलेबस येईल 30 मार्क्सकरिता. त्यानंतर जनरल नॉलेज हा सिलेबस तुम्हाला 50 मार्क्सकरिता आहे आणि न्यूमरिकल अँड रिझनिंग 20 मार्काकरिता आहे. असा हा 100 मार्काचा पेपर असेल. या दोन्ही पेपरमध्ये एक ऑफ the track subject जो तुम्हाला चांगल्याने प्रिपेअर करायचा आहे त्याचं नाव आहे GS किंवा GK, general knowledge, ज्यामध्ये तुम्हाला हिस्ट्री, जिओग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स जे सब्जेक्ट आपण म्हणतो, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, एन्व्हायरमेंट हे सर्व सब्जेक्ट थोडेसे प्रॉपरली रीड करावे लागतील आणि ते रीड करणे असंही काही खूप कठीण अशी गोष्ट नाही आहे, ठीक आहे ना. सो त्याचा थोडासा अभ्यास चालू केला, एक रुटीन लागलं तर लवकरात लवकर आपण त्याचा अभ्यास क्लिअर करू शकतो. असा हा नोटिफिकेशन आहे. सो प्रत्येकाने जा गुगलवरती तुम्हाला लिंक मिळून जाईल किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला लिंक मिळून जाईल.